फ्रेंड्स, एकेच ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आता आपण नदीवर चाललो आहे गडदे लावायला. हे बघा, एक गडदे आहेत आपल्याकडं. चला तर मग जाऊया थेट नदीकडे. बघूया आज काहीतरी नवीन रस्ता बघायचा आहे आपल्याला, कारण काल आपण लावलेले तिकडं जास्त काय भेटले नाहीत. तर मग आता आपण थोडा तिकडं अजून खाली जाऊया नदीकडं. आपल्याकडं आज तरी 5 गडदे आहेत, तर बघूया आज किती खेकडे भेटतात. चलो गाईज, भेटूया आपण नदीकडे जाऊया थेट. आज पाऊस थोडा कमी होता, त्याच्यामुळे पाणी थोडा कमी झाला असेल. बघूया आता तिकडे गेल्यावरच माहीत पडेल. चला आता आपण बॅक कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला आजूबाजूचा परिसर कसा आहे तो, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे सगळीकडे पूर्ण हिरवागार जंगल झालं आहे. आणि गवत गाईज तुम्ही बघू शकता आपला नदीकडे जातानाचा परिसर. ही जी आपली नेहमीचीच वाट आहे, अशी साफ केले, कारण गणपतीच्या जवळ आले की सगळी दोन्ही साईडच्या वाटा साफ करतात आपल्या वाडीतील माणसं, कारण नदीकडं रोजचा प्रवास असतो, कपडे धुण्यासाठी लोकं जातात नदीकडं, त्याच्यामुळं रस्ता स्वच्छ असलेला खूप चांगला असतो. हे बघा, तुम्ही बघू शकता कशी वाट साफ केली. आणि हा जो रस्ता वरतून येतोय इकडं आपण ह्या रस्त्याने गणपती विसर्जन करायला जातो आणि इथे येऊन एकत्र मिळतात दोन्ही पण रस्ते. पूर्ण एकदम हिरवगार झालाय पावसाचा दिवस.
विहिरीतलं पाणी घ्यायचं तेवढं जरा. विहिरीतलं काय आलं पाणी
आपली विहिरीकडे आता जात नाही, कारण आपल्याला लेट होईल, कारण आपले 5 गडदे लावायचे आहेत आणि नदीला पाणी भरपूर असल्यामुळे आपल्याला जागा शोधायला खूप टाईम लागणार आहे. तर फटाफट जाऊया आपण नदीकडं. आणि इकडं भात शेती केलेली आहे, आता बघू शकता कसं मोठं झालं आहे भात. थोड्याच दिवसां कापण्यासाठी रेडी होईल. आता गणपती झाले की थोडा पाऊस आहे. बघा, बघू शकता भात कसा एकदम मस्त झालाय, हिरवागार एकदम.
कोणतरी आलंय नदीवर.
नदीकडं कोणतरी आलंय, आंघोळ करायला आले असणार आहेत माझ्या मते.
हा. म्हातारे.
हे सगळी पोरं आहेत नदीवर साफसफाई करतायत, कारण आता गणपती विसर्जन करायचं आहे, तर त्याच्यामुळे जो नदीमध्ये जो कचरा आहे तो साफ करतायत सगळेजण इकडं. तर बघा, आज नदीचा पाणी स्वच्छ आहे. आज थोडा कमी पाऊस असल्यामुळं पाणी स्वच्छ झालं आहे नदीचा.
लवकर ती पडणार आहे बघ.
तुम्ही बघू शकता इकडं सगळं साफसफाई करतायत. आणि बघा पाणी स्वच्छ झालं. आता आपण कपरीकडे जातोय.
झालाय नदीचा.
कपरीकडून तिकडं खाली बांधणाच्या तिकडे जाणार आहे आज आपण गड्डे लावायला. थोडा पाणी तिकडं कमी असेल कारण बांधण धरलं आहे त्याच्यामुळे इकडं पुलाच्या वरती पाणी भरपूर आहे. तर आपण बांधणाच्या खाली जाणार आहोत आज.
हे पण काठीमध्ये अडकवले असते तर
मग वजन झालं असतं,
मग दोघांनी पकडलं असतं ना.
मग चालता नाही येणार की.
वजन होईल पण.
बघा मी असे खांद्यावर टाकलेत दोन गडदे, काठी घेतले आणि काठीला लावलेत. हे बघा दिसत असतीलच तुम्हाला. हे बघा तुम्ही जर इकडचा पूर्ण परिसर बघितला तिकडं गुरं येतात, त्याच्यामुळे हा गवत छोटा आहे पण एकदम भारी वाटतं, हिरवागार. आणि वरती जर ढग बघितलेत तर पूर्ण पावसाने इकडं अंधार केला आहे. आणि इकडं बघा, इकडं बघितलं तर मोकळा ढग आहेत निळे, आणि ह्या साईडला अंधार केला आहे. तर हा संध्याकाळच्या टाईमला पाऊस येईल परत असं वाटतंय आज, कारण रोज येतो संध्याकाळी. बघूया. इकडं पण एक आता आपण शेतातनं जाणार आहे, तिकडं पण बांधण धरलं आहे त्या शेताच्या इथं जो पर्या आहे त्या पर्याला बांधण धरलं आहे. बघूया आता जाता जाता तो पण दाखवतो तुम्हाला बांधण. ते बघा तिकडं नदी आहे, पण तिकडं खूप पाणी असल्यामुळे आपण इकडून एक शॉर्टकट रस्ता आहे त्या रस्त्याने चाललो आहे. हे बघा हा इथं शेत होता, तर आत्ता कोण करत नाही शेती, त्याच्यामुळं मोकळा आहे. आणि जो हा पाणी आहे शेतामध्ये तो पूर्ण उपळीचा पाणी आहे, म्हणजे पाऊस पडला की नदीच्या साईडला जी शेतं आहेत त्यांना उपळी येते, म्हणजे काही जागा आहेत तिथून जमिनीतून पाणी येतो पाऊस चालू असेल तेव्हा. हा तोच हा पाणी आहे शेतांमध्ये. आणि या शेतांमध्ये मासे पण आहेत, ते एवढे काय दिसत नाहीत आता, पण मासे आहेत. हे बघा तुम्हाला दाखवतो, प्रयत्न तर करतो. रस्ता शोधत शोधत जायला लागणार आहे आपल्याला, कारण पावसाळ्यात इकडं जास्त लोक येत नाही. हे बघा हा नदीच्या बाजूचा परिसर आहे पूर्ण असा. हे इथून सावकाश आहे रे.
हा नदीच्या बाजूचा परिसर आहे, खाली नदी आहे, गवतातून दिसत नाही पण इथं नदी आहे पूर्ण. आणि आपण थोडा बाहेरून चाललोय कारण इकडे आपल्याला पुढं जायचं आहे, त्याच्यामुळे आपण नदीच्या बाहेरून चाललोय.
इकडून कुठून
पुढं रस्ता असला पाहिजे, नाही तर परत यायला लागेल आपल्याला. सावकाश या. तिच्याकडे देश एक,
ती पकडतच नाहीये. बावटला आणलं सुद्धा.
मग एक पकडल म्हणून घेऊन आलो तिला. रस्ता मला चुकीचा चुकीचा वाटायला लागलाय, कुठंतरी भलतीकडे आल्यासारखं वाटतंय. रस्ता आज मला वेगळाच का वाटतोय?
भरपूर दिवसांनी आला.
हा एकदम वेगळाच वाटतोय. असं वाटतं की आपण चुकीच्या रस्त्याने आलोय
ते पकड चल एक आता. हे बघ, हे तर पकड.
आणि खरोखर आपण चुकीच्या रस्त्याने आलोय असं वाटतोय आता पण, कारण तिथून वरतून रस्ता आहे.
मग आता
चल जाऊया आता. हे वाट तर दिसते ना. हे बघा रस्ता किती बेकार आहे, कारण जास्त लोक येत नाही, फक्त कोण खेकडे पकडायला येतात तेवढेच. मला तर वाटतं इकडं कोण तिकडून एक रस्ता आहे, त्या रस्त्याने जातात सगळे. या तिकडून रस्ता आहे ना, तिकडून जातात सगळे. जे खालच्या वाडीतून जातो ना तर त्या वाड्यांकडून एक रस्ता येतो, त्या रस्त्याने सगळे जात असतील. हा बा इथे एक वडाचा झाड आहे छोटासा. आलो आहेत आपण फायनली नदीच्या जवळ. नदीच्या जवळ म्हणजे आपण मगासपासून नदीच्या साईडनेच चालतोय, पण आपल्याला जिकडे गडदे लावायचे आहेत त्याच्या जवळ आलोय आपण. आणि पाऊस पण यायला लागलाय. पाऊस आला तर आपल्याला भिजायला लागणार बहुतेक. दोनच छत्र्या आणल्यात ना?
हो.
पाऊस आला तर मला भिजायला लागणार आहे असं वाटतंय. थोडा वेळ थांबला तर बरं आहे, कारण पाऊस नसेल तर फटाफट लावून होतील आपल्या घरचे.
चप्पली कशाला आलो म्हणून.
आलोय आता आपण ऑलमोस्ट नदीच्या जवळ, जिथे आपल्याला गर्दी लावायची आहेत. ती वाट तिकडे राहिली, वाट शोधायला लागते. सगळ्यात तुम्हाला मोठा सीन चालू आहे. काय आला
हा.
हिच्यामुळे.
ए चल झापडाच दे.
हे बघा बिहाइंड the scene आपल्यासोबत मंजिरी आणि दिया आहे, तिला काटा लागलाय. बघू शकता आपण फायनली आलोय.
जरा हळू ना, पाठी बघून
भांडू नका, आलोय आता आपण इथं. आता फटाफट लावतो मी.
छत्री पकड.
हे बघा आपण नदीवर आलेलो आहोत फायनली. अंधार होतोय त्याच्यामुळं फटाफट लावतो. मंजिरी आगे.
तर दादा तो बघा आता चाललाय तिथे पुढे गडदे लावायला. तुम्हाला दिसत असेल तिथे पाणी खूप खोल आहे.
मी जायला पाहिजे होतं पुढे.
हा बघा तुम्हाला दिसत असेल दादा तो पूर्ण भिजलाय, इतकं पाणी आहे. ढोपराच्या वरती पण पाणी आहे हे बघा. आणि इथे सर्वे ठेवलंय. तो बघा दादा लावतोय आता.
काठी घेऊन गेलाय.
मग कुठं समजायला नको किती पाणी आहे. आणि पाण्याचा खळखळ वगैरे काहीच आवाज येत नाहीये, शांत आहे इथे पूर्ण सगळं. तो बघा आता दादा लावतोय तिथे.
सकाळी आपल्याला परत यायचंय एवढं. मच्छर आहे तिथे.
भुजलाय पूर्ण दादा.
तसं पण दोनच छत्री आहेत त्यात.
<laughs> दादा तू भीज.
पाडू नको. किती घेऊन गेला तो?
काय माहिती दादा किती नेलेस?
3.
3.
आता दादा लावतोय. दादा हळूहळू येतोय.
येत नाहीये अजून, दोन लावायचे. तो जागा शोधतोय.
तो काठी घेऊन गेलाय कारण समजायला हवं कुठे किती पाणी येते, नाहीतर मग पाण्यासकट तोल जाईल स्वतःचा पण त्याचा.
इथून येऊ का साईडून? मधी केवढं आहे पाणी? बेडूक पूर्ण डुबलाय. हे कुठे लावताय? हळू ये.
मच्छर किती आहे तिथं.
सुटलं सुटलं आता.
असू दे.
ते चिखल झालंय पूर्ण साईडला. इथेच सगळं लावणार आहे का आज? थांब.
फक्त मोबाईल सावकाश
हो.
किती पिशवी टाक पाण्यात आणि तू पण ये.
तू पण ये. ती पिशवी टाक पाण्यात. छत्री घेऊन ये हातात. ये.
पटापट चाल. तर आम्ही चाललोय हळूहळू पाण्यातून. भीती वाटते पाण्यात. चिखल बिकल असं पाय गुतलायचा. हे बघा, आम्ही चाललोय पाण्यातून.
वरनं चल, वरनं चल इथं.
वरतून कुठून जाणार? म्हणजे इथे चिखल आहे.
जरा इथं मध्येच चल.
एकदम पण मध्ये नको जाऊ, आपल्याकडे काठी पण नाहीये. हे बघा, आम्ही आता चाललोय पाण्यातून. हे म्हणजे थांबू इथे. हो. दादा लावतोय. नाही. अगं,
काय?
पाणी तिकडे तिकडे चाललंय. गडदे बघ ठेवले दोन.
हम्म.
मच्छर चावते.
इथूनच येऊ येऊ ऐ.
दादा.
इथून येऊ असं चालत? हा गेलाय बघा, दिसतोय का तुम्हाला? आम्ही इथेच उभे आहेत, पाणी जास्त आहे, भिजायला होईल. जायचं थोडं पुढे?
नको.
चल ना.
नको.
अगं इथेच चल.
नको, राहू दे. उभी कर उभी.
मस्त वाटतंय ना?
हम्म.
<laughs> दादा दिसत नाहीये आणि आपण दोघीच इथे.
हम्म.
हे पाणी सुकलेलं तेव्हा आम्ही आलेलो, म्हणजे उन्हाळ्यात जेव्हा इथे पाणी नसतं ना तेव्हा.
हम्म. का?
तिथे कुंभ्यात जायला रस्ता आहे इथून. आलाय आता आम्ही पण उतरतो इथून खाली आणि जातोय. हे बघा काट्या काट्या आहेत ना. तो पण येतोय, आम्ही पण चाललोय आता हळूहळू. इथे चिखल आहे ना, त्याच्यामुळे चप्पल रुतते.
हॅलो गाईज, आता आपण आलेत आपले कर्ज लावून, आता आपण चाललोय घराकडे.
आता आम्ही चाललोय.
घराकडे जातोय पटापट. किती वाजलेत? झाले आपल्याला पटापट लावलं ना आपण,
काळोख नाही झालाय, काल आलेलो तेव्हा काळोख झालेला.
घे थांब, घे थांब.
अर्धा झालाय. पण आज आपल्याला परतून या, रस्ता खूप लांबचा आहे, त्यामुळे पटापट जायला लागेल.
चल पटापट.
पण मी बोललो तर काहीच आवाज आला नाही.
अगं ती चप्पल.
बाईक चालू आहे.
हिची चप्पलच राहत नाही पायात. इकडे इकडून इकडून खालून येते, ते चिखल आहे. दादा आमच्या पाठीून येऊन पोचला, आम्ही इथंच आहे. चिखल चिखल चिखल.
तुलाच माहिती.
आपले गडदे लावून झालेत, आता आपण घराकडे चाललोय. फटाफट जायला लागेल कारण लांबचा रस्ता आहे. चला तर मग या आमच्या मागून
तुला तुझ्या पाठी पटापट करायला सांग.
या. आणि नीट या काय, इथून काटे आहेत त्याच्यामुळं
ते आलं तर सांग, तर माझं तोंडावर.
व्यवस्थित या.
दादा
मी तोडतो फटाफट, रस्ता मोकळा करतो. उद्यासाठी आपल्याला थोडा रस्ता मोकळा करून घेऊया.
सकाळी किती वाजता येणार?
सकाळी येऊ 6:30, उशिराच यायला लागेल कारण इकडे कच्चड आहे. तर ह्याला सकाळी पूर्ण दव असणार आहे, तर भिजायला होणार आहे. कोण येत नाही रे इकडे आता जास्त. पहिल्यांदा कसे गळ टाकायला यायची पोरं, आता कोण आहेतच नाही गावाला. तिकडून एक रस्ता आहे, तिकडून येतात सगळे आता. ते मगाशी बघ तिकडे ओरडत होते पोरं, ती कुंभ्यातले होते असतील, गळ टाकायला आले असतील तिकडं खाली. हा तो काटेरी आहे छोटा, आणि बारीक काटे आहेत ना ते लागतात बेकार एकदम. आणि हा बघ हे एक काटेरी झाड आहे, हा खैर आहे लावला. हा बघ हा काटेरी झाड आहे खैराचा, हे डेंजर लागतात.
दादा ऐक ना, त्याच्यामध्ये
ही एक छत्री पकड ना.
खाली पण बघा, फक्त चालता येते. हा बघ इथं भरपूर आहेत हा काटेरी झाडं. फायनली आपण आता बरोबर वाट होते रे, मगाशी चुकीची वाटत होती. इथून नाही गेलो पण आपण ना मगाशी, का इथूनच गेलो? मला आता वेगळी वाटते, मगाची वाट वेगळी वाटत होती. हा बा काटेरी झाड आहे इथं, खाली बघत या. ही वेल काटेरी आहे इकडं, ही काटेरी आहे हा झाड. आ
चला मग खालूनच येतो.
थांब थांब थांब, झालं, आपण आलो त्या बांधाजवळ. मगाशी वेगळा चढ होता, आता लगेच आलो. आणि उजेड पण आहे अजून इकडं, उजेड पण आहे इकडं. लय गवत आहे ह्या पेसमध्ये. हे बघ, ही फुलं ही रानभेंडीची आहेत, ही दिसत आहेत ना, या टाइमला येतात आणि गणपतीच्या टाइमला दसऱ्यापर्यंत असतात. हे बघ, हे रानभेंडी, आणि भारी वाटतात ती पिवळी एकदम. जेव्हा सकाळी उगवतात ना
माहिती आहे मी
तेव्हा बघाय आपण ते एक दाखवूया उद्या सकाळी.
इथे लाकूड आहे.
चल पटापटा. चला आता मस्त पाणी असेल ना, भारी एकदम थंड.